महाराष्ट्राचे रखडलेले मंत्रिमंडळ जाहीर झाल्यानंतर आता काही दिवसामध्ये पालकमंत्रीपदाची यादी जाहीर होईल अशा पद्धतीनं वाटलं होतं. मात्र त्याला बरेच कालावधी लोटून गेला आणि 2 दिवसापूर्वी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. याच्यामध्ये अनेकांच्या म्हणजे ज्यांना वाटत होतं की आपण पालकमंत्री होऊ अशा अनेक लोकांची या गच्छंती झाल्याची दिसते. विशेषतः बीडमध्ये जे प्रकरण झालेलं आहे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी, तर त्यावेळी बीडचे पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे हे होतील असं वाटत होतं. मात्र त्यांनासुद्धा त्या ठिकाणी डच्चू दिलेला आहे आणि स्वतः अजित पवार त्या ठिकाणी पालकमंत्री झालेले आहेत. विशेष महत्त्वाचं म्हणजे अनेक जे काही मंत्री होते ज्यांना वाटत होतं की आपल्याला पालकमंत्रीपदाची संधी मिळेल, असे अनेक ज्येष्ठ जे काही मंत्री होते ते सुद्धा पालकमंत्रीपदापासून वंचित राहिलेले आहेत. विशेषतः रायगड आणि नाशिक यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष पाहायला मिळाला. रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांना पालकमंत्री केलं, तर नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन यांना पालकमंत्री केलं. नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने मागणी केली होती, तर रायगडमध्ये शिवसेनेने मागणी केली होती. शिवसेनेचे भरत शेठ गोगावले यांनाच पालकमंत्रीपद मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा असताना पुन्हा एकदा आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिलं आणि जे व्हायला होतं नको होतं तेच झालं. प्रचंड प्रमाणामध्ये शिवसैनिक भडकले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ केली. इतका रणकंदन माजवलं, तशाच पद्धतीचं रणकंदन नाशिकमध्ये सुद्धा झालं आणि महाराष्ट्र शासनाला विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दोन्ही पालकमंत्री पदाला स्थगिती देण्याची नामुष्की ओढवली गेली. त्याच्यानंतर म्हणजे जो काही वाद निर्माण झाला त्या वाद बघितल्यानंतर तातडीनं एक GR काढून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रायगड आणि नाशिक या दोन्ही पालकमंत्रीपदाला स्थगिती द्यावी लागली. पुढील आदेश येईपर्यंत आम्ही स्थगिती देत आहोत अशा पद्धतीचा स्पेशल GR काढावा लागला. त्याच्यामुळं या तिन्ही पक्षामध्ये अंतर्गत पालकमंत्रीपदापासून अंतर्गत किती धुसफूस आहे हे या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि केवळ ओपन नाही झालं तर दोन पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्याची नामुष्कीसुद्धा सरकारवर उडवली गेलेली आहे. आदिती तटकरे यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री करायचं या भूमिकेतून राष्ट्रवादी काँग्रेस होती. विशेषतः त्यांचे प्रदेशाध्यक्ष तटकरे हे आदिती तटकरे यांचे वडील आहेत आणि त्याच्यामुळे मागच्या वेळी सुद्धा शिवसेनेने प्रचंड विरोध केल्यानंतर सुद्धा आदिती तटकरे पालकमंत्री झाले होत्या. यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना पालकमंत्रीपद देऊ नये अशा पद्धतीची भूमिका शिंदे गटाच्या शिवसेनेने केली होती आणि शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले हे मंत्री झाल्यानंतर त्यांनाच पालकमंत्री करण्यात येईल अशा पद्धतीचं बोललं जात होतं. मात्र एकूणच परिस्थिती जर बघितली तर पुन्हा एकदा आदिती तटकरे याच पालकमंत्री झाल्या आणि अपेक्षित होतं की नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा पालकमंत्री होईल, मात्र त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ताकद नसताना सुद्धा त्या ठिकाणी गिरीश महाजन यांना, म्हणजे गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना पालकमंत्री करण्यात आलं. आता त्यांना पालकमंत्री केल्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष वाढला. त्याच्यानंतर रायगडमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रचंड असंतोष वाढला आणि याचा परिणाम असं झालं की प्रचंड प्रमाणामध्ये अंतर्गत धुसफूस आहे, जो काही वाद आहे ते वाद शमवणं शक्य नसल्यामुळे देवेंद्र फडणवीस किंवा महाराष्ट्र शासनाला पालकमंत्री या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या पदाला स्थगिती देण्याचं धाडस करावं लागलं. किंबहुना धाडस म्हणण्यापेक्षा एक ती सरकारचं अपयश आहे, सरकारची नामुष्की आहे आणि ते त्यांना करावं लागलं. आता आगामी काळामध्ये नेमका रायगडचा पालकमंत्री कोण होतो आणि नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होतो या संदर्भामध्ये थोडे दिवस कालावधीमध्ये असंतोष निर्माण झालेला असल्यामुळे लगेच डिक्लेअर होणार नाही. मात्र हे तितकंच खरं आहे की जर पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन आणि आदित्य तटकरे यांच्या नावाला जर स्थगिती दिलेली आहे याचा अर्थ पुन्हा ते पालकमंत्री होतील याची शाश्वती सध्या तरी काही दिसत नाही. त्याच्यामुळे या दोन्ही जिल्ह्यांमध्ये नवीन पालकमंत्री कोण असतील या संदर्भामध्ये आता नव्यानं चर्चा सुरू झाली.